स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. खरं हे बोल कानांवर पडले की प्रसन्न वाटतं. हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास असणारा रामायणाचे भक्त आजही प्रभू श्रीराम आणि सीतामातेचे पूजन भक्तिभावनेने करतात. वाल्मिकी यांनी लिहिलेले रामायण गेली अनेक वर्ष आपण विविध माध्यमांतून ऐकत, पाहत आणि जगत आलो आहे. आजवर हिंदी भाषेत रामायणावर आधारित बऱ्याच कलाकृती या तयार झाल्या, ज्या आपल्याला माहीत आहेत. परंतु हिंदी भाषेव्यतिरिक्त तमिळ, तेलुगू, मल्याळम, ओरिसी भाषेत देखील रामायणावर आधारित चित्रपट आणि कलाकृती या तयार केल्या गेल्या होत्या. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच कलाकृतींबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय mahamtb. अश्मयुगीन काळापासून मनोरंजनाचे विविध प्रकार आपल्याला इतिहासात डोकावल्यास माहीत पडतात. नृत्य, चित्र, गीत अशा विविध कलांमधून अनेक पौराणिक कथा या पुढच्या पिढीपर्यंत आजपर्यंत पोहोचवल्या गेल्या. भाषेचा अडसर न येऊ देता चित्र, शिल्प, कोरीवकाम अशा विविध कौशल्यांचा वापर करून रामायण, महाभारत किंवा अन्य पौराणिक कथा आज 21व्या शतकापर्यंत पोहोचल्या. काळानुरूप मनोरंजनाची विविध माध्यमं ही उलगडत गेली. एका मराठमोळ्या माणसाने चित्रपट या दृकश्राव्य माध्यमाची देखील प्रेक्षकांना याच दरम्यान ओळख करून दिली. दादासाहेब फाळके यांनी 1917 साली रामायणावर आधारित लंका दहन हा पहिला मूकपट प्रदर्शित केला. या चित्रपटाची एक खासियत अशी होती की प्रभू रामाची भूमिका साकारणारे अभिनेते अण्णा साळुंके यांनी सीता मातेची देखील यात भूमिका साकारली होती. यानंतर दादासाहेब फाळके यांनीच मराठीतील पहिला बोलपट 1932 साली प्रदर्शित केला, ज्याचं नाव होतं अयोध्येचा राजा. या चित्रपटात गोविंदराव टेंबे, दुर्गा खोटे, बाबूराव पेंढारकर, मास्टर विनायक यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. आता थोडं चित्रपटांच्या जगात पण आणखी थोडं मागच्या काळात जाऊयात. 1932 साली एकीकडे मराठीतील पहिला बोलपट अयोध्येचा राजा हा दादासाहेब फाळके यांनी प्रभात फिल्म कंपनीच्या साथीने प्रदर्शित केला, तर दुसरीकडे 1932 साली रामा पादुका पट्टाभिषेकम हा तेलुगू भाषेतील चित्रपट देखील प्रदर्शित झाला. या चित्रपटाचं कथानक हे प्रभू श्रीराम जेव्हा 14 वर्षांचा वनवास करून अयोध्येत परत येतात त्यावेळी त्यांच्या पादुकांची जी पूजा होते या सर्व घटनेवर या चित्रपटाचं कथानक हे आधारित होतं. यात रामाच्या प्रमुख भूमिकेत यादवली सूर्यनारायण आणि सीतेच्या भूमिकेत सुरभी कमलाबाई या दिसल्या होत्या. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील अनेक अजरामर नावांपैकी दोन नावं ती म्हणजे दादासाहेब फाळके आणि व्ही शांताराम.
व्ही शांताराम यांनी अनेक अजरामर कलाकृती मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीच्या इतिहासासाठी निर्माण करून ठेवल्या. त्यापैकी 1935 साली त्यांनी तयार केलेला चंद्रसेना हा नाटक चित्रपट एकाच वेळी मराठी आणि हिंदी भाषेत तयार करण्यात आला होता. 1931 साली व्ही शांताराम आणि धायबर यांनी दिग्दर्शित केलेल्या चंद्रसेना या चित्रपटाचा हा रिमेक होता. या चित्रपटाची कथा रावणाचा पुत्र इंद्रजित, महिरावणाची पत्नी चंद्रसेना, हनुमान यांच्या भोवती फिरते. चंद्रसेना या चित्रपटाची आणखीन एक खासियत ती म्हणजे ट्रॉलीचा वापर करणारा हा पहिला चित्रपट होता. शिवाय यात उडत्या आकृत्या, जादुई बाण, अवाढव्य हनुमान देखील दाखवण्यात आला होता. रामायणातील विविध प्रसंगावर आधारित अनेक चित्रपट आत्तापर्यंत अनेक दिग्गज दिग्दर्शकांनी विविध भाषेमध्ये तयार केले. ज्यात 1934 साली सीता स्वयंवरावर आधारित सीता कल्याणम हा चित्रपट दिग्दर्शक बाबूराव पेंढारकर आणि के रामनोत यांनी दादासाहेब फाळके यांच्या प्रभात फिल्म कंपनीच्या बॅनरखाली प्रदर्शित केला होता. महत्त्वाची बाब म्हणजे तमिळ चित्रपटसृष्टीतील सीता कल्याणम हा पहिला रंगीत चित्रपट होता. याशिवाय सीता स्वयंवरावर आधारित चित्रपट ओरिसी भाषेत देखील 1936 साली प्रदर्शित झाला. मोहन सुंदरदेव गोस्वामी दिग्दर्शित सीता विवाह या चित्रपटात माखनलाल बॅनर्जी, मोहन सुंदरदेव गोस्वामी, कृष्णचंद्र सिंग आणि प्रभावती यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. यानंतर तमिळ भाषेतील सेतू बंधनम हा चित्रपट 1937 साली प्रदर्शित झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शन आर पद्मनाभन यांनी केलं, ज्यात PB Rangachari, MD Parthasarathy, MS Mohanambal यांनी मुख्य भूमिका साकारल्या. या चित्रपटात प्रभू श्रीराम जेव्हा सीतामातेला रावणाच्या ताब्यातून सोडवण्यासाठी प्रस्थान करत असतात, त्यावेळी वानरसेनेच्या मदतीने त्यांनी जो रामसेतू उभारला त्या रामसेतूची कथा या चित्रपटामध्ये मांडण्यात आली. आता थोडं आणखी पुढे जाऊयात. 1943मध्ये विजय भट यांनी रामराज्य चित्रपट दिग्दर्शित केला. या चित्रपटाची विशेष बाब म्हणजे US मध्ये प्रदर्शित झालेला हा पहिला भारतीय चित्रपट. प्रेम अदीब आणि शोभना समर्थ यांची प्रमुख भूमिका असलेल्या रामराज्य चित्रपटाने 1943 साली सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट असं नाव कोरलं. त्यानंतर तेलुगू भाषेतील श्री सीताराम जन्मम हा चित्रपट 1944 साली, पादुका पट्टभिषेकम 1945 साली असे दोन चित्रपट प्रदर्शित झाले. यानंतर 1958 मध्ये संपूर्ण रामायणम हा चित्रपट तमिळ भाषेत प्रदर्शित झाला. के सोमू दिग्दर्शित संपूर्ण रामायणम चित्रपट वाल्मिकी यांनी लिहिलेल्या रामायणावर आधारित होता. 264 दिवस चित्रपटगृहामध्ये यशस्वी शो करणारा हा पहिला रौप्य महोत्सवी चित्रपट ठरला. त्यानंतर 1961 साली दिग्दर्शक बाबूभाई मिस्त्री यांनी हिंदीत संपूर्ण रामायण हा चित्रपट साकारला. आतापर्यंत आपण तमिळ, तेलुगू भाषेमध्ये रामायणावर आधारित तयार झालेले चित्रपट पाहिले. आता थोडं मल्याळम भाषेकडे वळूयात.
तर 1960 साली सीता हा मल्याळम चित्रपट कुंचाको यांनी दिग्दर्शित केला. 1962 साली प्रदर्शित झालेल्या जी. के. रामू दिग्दर्शित श्री राम पट्टाभिषेकम हा देखील मल्याळम भाषेतील एक चित्रपट, जो नंतर कालांतराने हिंदी भाषेत प्रभू जय श्रीराम या नावाने डब करण्यात आला. त्यानंतर 1963 साली प्रदर्शित झालेल्या श्री रामराज्यम या तेलुगू भाषेतील चित्रपटाने 7 विभागात नंदी पुरस्कार, 3 फिल्मफेअर आणि प्रथम दक्षिण भारतीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील पटकावला होता. आपण चित्रपट पाहिले, आता थोडं 90च्या काळात येऊयात. तर 1991 साली ब्रह्मर्षी विश्वामित्र हा चित्रपट प्रदर्शित झाला, ज्यात ज्युनियर NTR यांनी तेलुगू चित्रपटातून आपल्या अभिनयाची कारकीर्द सुरू केली. ऋषी विश्वामित्र यांच्या जीवनावर आधारित या चित्रपटाचे दिग्दर्शन NT Ramarao यांनी केलं. रंगीत आणि कृष्णधवल चित्रपटांसोबत हळूहळू ॲनिमेटेड चित्रपटांकडे देखील दिग्दर्शकांचा आणि प्रेक्षकांचा कल वाढत चाललेला दिसत होता. आजही जपान आणि भारताने मिळून 1993 साली तयार केलेला Ramayan the legend of Prince Ram he web series animated चित्रपटांच्या जगतामध्ये आदर्श मानली जाते. या सिरीजमध्ये संस्कृत गीतांचा देखील समावेश हा प्रामुख्याने करण्यात आला होता. यात रामायणाची संपूर्ण कथा ही दाखवण्यात आली. इंग्रजी भाषेत तयार करण्यात आलेल्या या सिरीजला हिंदी भाषेत देखील डब करण्यात आले होते आणि आजही ही सिरीज प्रेक्षकांच्या आवडीची आहे. याशिवाय 2006 साली ऑपेरा जावा या गॅरी निग्राहो यांनी दिग्दर्शित केलेला इंडोनेशियन ऑस्ट्रियन संगीतमय चित्रपट होता, ज्यात सीतामातेचे अपहरण पारंपरिक शास्त्रीय संगीत, नृत्य आणि ऑपेरा यांच्या मिलाफातून दाखवण्यात आलं होतं. यानंतर 2012 मध्ये सन ऑफ राम हा ॲनिमेटेड चित्रपट देखील आला. चित्रपटानंतर जरा मालिका विश्वाकडे येऊया. मालिका विश्वातही रामायणावर आधारित अनेक कलाकृती या तयार केल्या गेल्या, पण यात प्रामुख्याने 1987 साली दूरदर्शन वाहिनीवर प्रसारित झालेली रामायण ही मालिका अधिक लोकप्रिय आहे. अगदी करोना काळात देखील प्रेक्षकांनी पुन्हा रिपीट टेलिकास्ट या मालिकेचे विविध माध्यमांवर पाहिले होते. याशिवाय OTT वाहिनीवर देखील अनेक मालिका आणि चित्रपट लहान मुलांसाठी आले आहेत, पण त्यात the legend of Hanuman he animated web series सध्या अधिक चर्चेत आहे आणि याच सिरीजचा तिसरा भाग देखील लवकरच प्रदर्शित होणार आहे. आपण आतापर्यंत रामायणावर आधारित तमिळ, तेलुगू, मल्याळम अशा दाक्षिणात्य भाषेतील विविध कलाकृती पाहिल्या, पण यात प्रामुख्याने उल्लेख केला जातो तो मराठीतील गीतरामायणाचा. मनोरंजनाच्या माध्यमात संगीत हे देखील प्रमुख माध्यम मानलं जातं. अनेक संगीत नाटकातून अजरामर कलाकृती तयार करण्यात आल्या आणि अशीच एक अविस्मरणीय कलाकृती म्हणजे गीतरामायण.
कवी, गीतकार, लेखक ग. दि. माडगुळकर लिखित आणि गीतकार सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेल्या गीत रामायणात 56 गाण्यांचा संग्रह समाविष्ट करण्यात आलाय. आत्तापर्यंत बाबूजींनी गीतरामायणाचे देशविदेशात जवळपास 1800 प्रयोग केले. याशिवाय आजतागायत मराठी गीतरामायणाचे हिंदी, गुजराती, कन्नड, बंगाली, आसामी, तेलुगू, मल्याळम, संस्कृत आणि कोकणी भाषेत अनुवाद झाले. इतकंच नाही तर ब्रेल लिपीत देखील गीतरामायण प्रकाशित झाले. त्यामुळे मनोरंजन विश्वाला देखील रामायणाची भुरळ ही गेली अनेक वर्ष पडली आहे आणि तीच आपण पाहतोय. त्यामुळे आत्तापर्यंत आपण ज्या ज्या मालिका, चित्रपट विविध भाषेमध्ये जे आत्तापर्यंत रामायणावर आधारित तयार केले गेले त्याबद्दल आपण पाहिलं. आपल्यासाठी, सर्वसामान्यांसाठी, सर्व प्रेक्षकांसाठी हा नक्कीच एक अविस्मरणीय असा इतिहास आहे. आणि अशीच एक ऐतिहासिक घटना 22 जानेवारी 2024ला अयोध्येत घडणार आहे. प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला अयोध्येत होणार आहे. त्यामुळे आपणही हा दिवस साजरा करूयात. या दिवशी आपणही आपल्या घरी दिवाळी साजरा करूयात. तुर्तास इथे थांबते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी महा MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.